नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमी आणि त्या बातमीचा विस्तार. आपण देऊळगाव साकर्शापासून पातर्डी या गावाजवळच्या बाजूनं कडेला जंगलामध्ये दर्ग्याचं ठिकाण आहे आणि हा दर्गा फेडण्यासाठी भाविभक्त इथे येत असतात आणि त्या दर्गामध्ये लोक दर्शन घेऊन आपली मनोकामना पूर्ण करतात. आपण ही एक मायभूमी न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता. इथं नवस फेडण्यासाठी लोक आपापली मनोकामना पूर्ण करतात आणि तो नवस फेडतात. ग्राउंड रिपोर्ट, मायभूमी न्यूज, बुलढाणा. नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल आणि पाहूया त्या बातमीचा विस्तार. देऊळगाव साकर्शापासून पातळी या गावाजवळ दर्गा आहे. या दर्गेला नवस फेडण्यासाठी इथं भाविक भक्त येत असतात आणि आपला नवस फेडतात. तसाच नवस फेडण्यासाठी आपले खामगाव आझादचे मुख्य संपादक बुडन कुरेशी आलेले आहेत. त्यांनी हा नवस फेडण्याचं इथं आपण चित्र या मायभूमी न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. ग्राउंड रिपोर्ट, मायभूमी न्यूज, बुलढाणा.